शेतात आढळला 13 फुटांचा भला मोठा अजगर साप. संजीवन पर्यावरण संस्थेने सुरक्षितरित्या केले जंगलात मुक्त. Vainganga News Live network. मूल, चंद्रपूर. मूल तालुक्यातील जुनाचुर्ला गावात आज सकाळी शेतकऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकवणारी घटना घडली. स्थानिक शेतकरी संजय अकोलवार यांच्या शेतात तब्बल 13 फुटांचा भला मोठा अजगर साप आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. शेतात काम करणाऱ्या मजुरांच्या लक्षात हा साप आल्यानंतर त्यांनी तात्काळ याची माहिती संजीवन पर्यावरण संस्थेच्या सदस्यांना दिली. संस्थेच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन संपूर्ण दक्षतेने आणि कौशल्याने अजगराला सुरक्षितपणे पकडले. त्यानंतर वनविभागाच्या सहकार्याने त्या अजगराला पुन्हा नैसर्गिक अधिवासात जंगलात सोडण्यात आले. पर्यावरण कार्यकर्त्यांच्या या तत्पर आणि जबाबदार कारवाईमुळे एकीकडे सापाचे प्राण वाचले, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या भीतीचेही निरसन झाले. तज्ज्ञांच्या मते, अशा मोठ्या आकाराचे अजगर सामान्यतः मानवी वस्तीपासून दूर जंगलात राहतात, मात्र अन्नाच्या शोधात ते शेतांच्या दिशेने येतात. स्थानिक ग्रामस्थांनी संजीवन पर्यावरण संस्थेच्या पथकाचे मनापासून कौतुक केले असून वन्यजीव संवर्धनासाठी नागरिकांनी अशा घटना घडल्यास स्वतः हाताळण्याऐवजी त्वरित तज्ज्ञांना कळविण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ताज्या आणि अचूक स्थानिक घडामोडींसाठी वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.